तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे Prathamesh, आपल्या सर्वांचे Agriwala यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपाशीवरील पहिल्या फवारणीचे व्यवस्थापन बघणार आहोत. शेतकरी बांधवांनो, आपली कपाशी आज जवळपास पंचवीस ते तीस दिवसाची झालेली आहे. या अवस्थेमध्ये आपल्याला सुरुवातीला काळा मावा याचा प्रादुर्भाव आपल्या कपाशीच्या शेंड्यावर आढळतो. सोबतच हिरवे तुडतुडे हे सुद्धा आपल्या कपाशीच्या प्लॉटवर या दिवसांमध्ये आढळतात. या मावा आणि तुडतुडा यांचे व्यवस्थापन कमी खर्चात कसे करायचे त्याचे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज आपण इमिडाक्लोप्रिड पाच टक्के व फिप्रोनिल पंधरा टक्के हे घटक असलेले Gharda कंपनीचे बकील ह्या कीटकनाशकाचा जर आपण कपाशीच्या पहिल्या पंचवीस ते तीस दिवसामध्ये जर वापर केला तर आपल्या कपाशीवरील मावा, तुडतुडा व रस शोषक करणाऱ्या किडींचा संपूर्ण नायनाट होणार. Gharda कंपनीचे बकील याच्यामध्ये दोन क्रियाशील घटक आहेत, इमिडाक्लोप्रिड व फिप्रोनिल. इमिडाक्लोप्रिड हा आंतरप्रवाही कीटकनाशक म्हणून आपल्या पिकावर काम करतो, जो काही सर्व प्रकारच्या रस शोषक किडीचे नियंत्रण करतो. मुख्यतः मावा, तुडतुडे याच्यावर याचे अतिउत्तम रिझल्ट असतात. शेतकरी मित्रांनो, बकील या औषधीमध्ये दुसरा घटक म्हणजे फिप्रोनिल, जो की पंधरा टक्क्यामध्ये आहे. फिप्रोनिल हा मुख्यतः रस शोषक किडीसाठी काम करतो. तुडतुडा नियंत्रणासाठी याचे अतिउत्तम रिझल्ट आपल्याला आढळून येतात. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, इमिडाक्लोप्रिड व फिप्रोनिल हे जे घटक असलेलं ड्युअल ॲक्शन मोड म्हणजेच की सिस्टमिक व कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइड आपलं बकील आहे. बकील या औषधीमध्ये ट्रान्सलेमिनार ॲक्शन आहे, जे की पानाच्या वरच्या भागावर जर आपण फवारलं तर पानाच्या खालच्या बाजूला असलेल्या किडींवर सुद्धा याचा प्रभाव होणार. अशा प्रकारे आंतरप्रवाही कीटकनाशक बकील एक आहे. म्हणूनच बकीलला म्हणतात शेतकऱ्यांची पसंती पहिल्या फवारणीपासूनच. तर तर प्रति एकरास अडीचशे एम एल बकील हे औषध आपल्याला वापरायचे आहे. प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी पंचवीस एम एल आपण याचा वापर करावा. तर सोबतच या याचसोबत आपण कपाशीच्या जोमदार वाढीसाठी एक प्लांट बायोस्टिम्युलंट बघणार आहोत, जे की आपल्या कपाशी पिकातील फांद्या व झाडांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. तर त्या टॉनिकचे नाव आहे चमकीला. Gharda कंपनीचे चमकीला हे एक प्लांट बायोस्टिम्युलंट आहे, ज्याद्वारे आपल्या कपाशी पिकातील सर्वांगीण विकास होऊन व सूक्ष्म अन्नद्रव्याची उपलब्धता करून देणार आहे. तर याचा वापर आपल्याला अडीचशे एम एल प्रति एकर असा करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, मी जे तुम्हाला औषध सांगितली ज्याच्यामध्ये बकील व चमकीला हे औषध कपाशीच्या पहिल्या पंचवीस दिवसात जर आपण फवारली तर आपल्या कपाशीचा सर्वांगीण विकास होईल. परंतु शेतकरी मित्रांनो, जर आपल्या कपाशी पिकावर थोड्याफार प्रमाणात जर बुरशीचा प्रादुर्भाव असेल तर आपण Gharda केमिकल्स लिमिटेड या कंपनीच्या कुबेर या बुरशीनाशकाचा वापर प्रति चाळीस ग्राम पंपासाठी करू शकता. कुबेरमध्ये कार्बेन्डाझिम व मॅन्कोझेब हे क्रियाशील घटक आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण शे कपाशीच्या पहिल्या पंचवीस ते तीस दिवसांमध्ये फवारणीचे व्यवस्थापन कसे करायचे ते बघितलेले आहे. तर व्हिडिओमध्ये दिलेल्या औषधी आपण नक्कीच वापरा, याचे आपल्या कपाशीवर अतिउत्तम रिझल्ट मिळतील. तर अधिक माहितीसाठी Agriwala यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.